नमस्कार, मी जयवंत आवटे कुंडलकर विचार तरंगच्या आजच्या या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आमचा ए एस सी कॉलेजचा एकोणीसशे नव्याण्णवचा बी ए भाग एकचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा अत्यंत उत्साहाने पार पडला. खरंच माणसाला जर विचारलं की तुझ्या आयुष्यातील कोणता क्षण तुला पुन्हा जगायला आवडेल, तर माणूस एका क्षणात सांगेल की मला तारुण्यातला क्षण जगायला आवडेल. कारण त्याच क्षणामध्ये आपण कॉलेजमध्ये असतो. मित्रांनो, असं म्हणतात की कॉलेज जीवन म्हणजे सळसळत्या रक्ताचा सप्तरंगी आविष्कार. ध्येयासाठी झुलणारे मने, तत्वासाठी लढणारे मने, हळुवार कठोर भावमय मने. हे दिवस जल्लोषाचे, उत्साहाचे आणि उन्मादाचे. कुमार अवस्था खरंच किती वादळी, प्रचंड हुरूर, अगतिकता, असफल भावनांचा फडफडाट आणि या भावनिक अंधारातून तेजस्वितेकडे नेणारे, झेपावणारे तारुण्य. आणि या तारुण्यात आपण आनंदी असतो, समाधानी असतो. सुखाच्या दिवसाला हरणाची गती असते आणि तो काळ क्षणात निघून जातो आणि मग राहतात फक्त आठवणी. आणि त्या आठवणी कायम ठेवण्यासाठी आपल्याला स्नेह मेळावे घ्यावे लागतात. या स्नेह मेळाव्याला मला जायला थोडा उशीर झाला, पण माझ्या जिवलग मित्रांनी खूप मनाचा मोठेपणा दाखवला. मग काय, साऱ्या काही आठवणी पुन्हा उजळून निघाल्या. मग ते मित्रांचे वेगवेगळे परफॉर्मन्स, वेगवेगळी मनोगते आणि कथाकथनसुद्धा. किती किती हसलो, किती किती बोललो, याला सीमा नव्हती. काळ असाच आनंदात जात होता. आणि खरं सांगतो, सहा तासाचा तो क्षण सहा सेकंदात संपला की काय असं वाटावं इतकं समाधानी ते काळ आणि तो क्षण होता. मित्रांनो, त्या दिवसभरात आम्ही हसलो, गायलो आणि नाचलोसुद्धा बरं का. कॉलेजमध्ये असताना एन एस एसच्या कॅम्पला आपण किती दंगामस्ती केलेली असते, गॅदरिंगला नाचलेलो असतो, पण ते नाचणे आपण विसरलेलो असतो. परंतु त्या क्षणात आपण हे सारं आठवतो आणि त्या जुन्या भूतकाळात रमून जातो. खरंच पुन्हा तो काळ जगता यावा आणि तो येतो माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यात. आपली म्हणता येतील असे चार सवंगडी आपल्यासोबत असतात, तेव्हाच सुखाचा स्वर्ग निर्माण होतो. खरं ना मित्रांनो?